31 जानेवारी 2021च्या रात्री नई जिंदगी परिसरामध्ये अंबिकानगर आहे, त्या ठिकाणी रूपा भास्कर शिंदे या महिलेचा, ज्या एकट्या राहत होत्या त्यांच्या घरी गळा दाबून खून करण्यात आला होता आणि त्याचबरोबर घरातले काही दागिने, पैसे देखील चोरी करण्यात आले होते. तर तेव्हापासून 31 डिसेंबर 2021पासून पण कालपर्यंत सदर गुन्ह्याची उकल करण्यासाठी प्रयत्न करत होतो आणि आपल्याला त्या खुनाच्या गुन्ह्याची उकल झालेली आहे. त्यामध्ये 3 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. तर हे 3 आरोपीपैकी 2 जे आरोपी आहेत, तर ज्या महिला मयत आहेत, ज्यांचा खून केला गेला, त्यांच्याच खोलीमध्ये भाड्याने राहणारे आहेत आणि तिसरा जो आहे तो त्या आरोपींचा मित्र आहे. तर तिघांनी मिळून हा प्लॅन केलेला आहे आणि रात्री भाडे द्यायच्या निमित्त करून ते दरवाजा ठोठवला त्यांनी आणि आतमध्ये एंट्री केली आणि मग त्यांचा गळा आवळून खून केलेला आहे. कपाट वगैरे उघडून त्यातले पैसे, दागिने घेऊन हे निघून गेले होते. सोबत मयत स्त्रीचे 2 मोबाईल देखील नेले होते. तर त्यातला एक मोबाईल आपल्याला टेक्निकल एव्हिडन्स त्यामध्ये मिळाला आणि त्या त्या बेसिसवर आम्हाला एक लीड मिळालं आणि हे तिन्ही आरोपी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे API Khandekar Saheb, PSI माळी साहेब आणि त्यांच्या टीम आणि झोन ऑफिसचे जे मोबाईल फॉरेन्सिकचं काम पाहतात ते बागलकोटे यांनी परिश्रम घेऊन हे गुन्हे उघडकीस आणणं आणि आरोपी अटक करणं यासाठी प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने एकट्या महिलेला घरी एकटीच असते हे पाहून ह्या मुलांनी पैशाच्या हव्यासापोटी हा जो काही खुनाचा गुन्हा केलेला आहे याच्यामध्ये तपास API More साहेब करत आहेत. तर या गुन्ह्यामध्ये तपासासाठी मार्गदर्शन पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संजय पवार साहेब आहेत, क्राईम PI C साहेब आहेत. आणि यामध्ये अभिनंदन मला करावंसं वाटतं ते गुन्हे प्रकटीकरण शाखेचं, जे API Khandekar आणि PSI Mali lead करत आहेत आणि माझ्या ऑफिसला काम करणारे फॉरेन्सिक, मोबाईल फॉरेन्सिकचं काम पाहणारे, सायबर क्राईमचं काम पाहणारे बागलकोटे यांचं. 1.5 महिना आम्ही हा गुन्ह्याचा तपास करत होतो, आम्हाला कुठे लीड मिळत नव्हती आणि अचानकपणे एक लीड मिळाली आणि त्याच्यातून हा गुन्हा उघडकीस आला आणि रात्रभर यांनी प्रयत्न करून 3 आरोपी अटक केलेले आहेत. तर एक खूप चांगल्या पद्धतीने या गुन्ह्याचा पुढे तपास करून मयत स्त्रीला न्याय देण्याचा निश्चितच प्रयत्न करू.
ओके.